नमस्कार मंडळी, आज करणार आहोत पुरी भाजीचा बेत. तर त्यासाठी एक कप गव्हाचे पीठ घेतले, पाऊण कप बेसन पीठ घेतले, एक तृतीयांश कप रवा घेतला आहे, मीठ चवीनुसार घालायचे, तेल एक चमचाभर घातले, हाताला पण तेल लावून घेतले त्यामुळं पीठ हाताला चिकटत नाही. थोडं थोडं पाणी घालून ह्याचा गोळा करून ठेव ठेवायचा आहे आणि एक पंधरा ते वीस मिनटं हा रवा भिजण्यासाठी चांगलं भिजत ठेवायचं आहे गोळा करून. आणि त्याच्यानंतर आपल्याला साहित्य काय काय लागणार ते पाहू. तीन बटाटे मध्यम साईजचे उकडून घेतलेले आहेत, ते तुकडे करून घेतलेत. हिरवे वाटाणे अर्धी वाटीला जास्तच घेतलेत, टोमॅटो अर्धा घेतला आहे, कांदा अर्धी वाटी घेतले, मोहरी अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, धने अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा, कसुरी मेथी अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला चार चमचे, किचन किंग अर्धा चमचा, कोथिंबीर अर्धी वाटी, मीठ चवीनुसार घेतले. तर आता मी ते दोन चमचे तेलामध्ये पहिल्यांदा जिरे मोहरी घालून घेतले, त्याच्यानंतर कांदा भाजून घेतला आहे, टोमॅटो भाजून घेतला आहे, त्यानंतर सर्व मसाले भाजायला घातलेले आहेत, कसुरी मेथी बारीक करून घातलेली आहे, तसेच कांदा लसूण मसाला घातलेला आहे, मीठ आपल्या चवीनुसार घातलेलं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये हिरवे वाटाणे घातलेले आहेत, ते परतून चांगले घेतलेले आहेत. त्यानंतर बटाटा घालायचा आहे, उकडलेला जो आपण तुकडे करून ठेवलेले आहेत तो घालायचा आहे. त्याच्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे वाटाणे आणि बटाटे मिक्स व्हायला पाहिजेत. त्याच्यानंतर ह्यात गरम पाणीच घालायचं आहे, तरच हे टेस्टी होतं आपली बटाट्याची भाजी. आणि त्याच्यानंतर शिजल्यानंतर कोथिंबीर घालायची आहे वरून. एक दहा ते पंधरा मिनटं शिजवून चांगलं घ्यायचं आहे आणि हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. आपल्याला पुरीचे जे पीठ मळलं होतं ते लाटायला घ्यायचं आहे. गॅसवर कढई ठेवायची पहिल्यांदा, त्याच्यानंतर त्यामध्ये तेल घालून ठेवायचं, म्हणजे ते तापते आपल्या पुऱ्या होईपर्यंत. त्यानंतर एक गोळा त्या पिठाचा मोठा मळायचा आहे, मळून चांगलं पीठ घ्यायचं आहे, त्याच्यानंतर गोळा करून घ्यायचा आहे. गोळा केल्यानंतर थोडंसं लाटून घ्यायचं आहे. थोडी मध्यम आकाराचे पुरीसारखं झालं की त्याच्यावर तेल पसरवायचं आहे, थोडंसं पीठ पसरवायचं आहे आणि आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे घडी करून घ्यायची. ती घडी गोल अशा प्रकारे करून पूर्ण गोळा परत एकदा करून घ्यायचा आणि तो लाटून घ्यायचा आहे. चपातीला कसं आपण पीठ भरपूर होतो तसं त्या पद्धतीने पोळपाटावर पीठ घालून हा गोळा लाटून घ्यायचा आहे. परत त्याच्या पुऱ्या छान अशा गोल गोल मोठ्या आकाराच्या करायच्या असेल तर एखाद्या डब्याचं टोपण वगैरे घेऊन करायचं आहे, किंवा आपण छोट्या जर पुऱ्या पाहिजे असतील तर वाटीच्या आकाराच्यासुद्धा आपण थोडीशी मोठी वाटी असलेली त्याच्यासुद्धा आपण पुऱ्या ह्या कापून घेऊ शकतो, किंवा आपल्याला जर छोटे छोटे गोळे करून करायचे असेल तशाही करू शकतो. तर मी आता हे मोठं पूर्ण एक गोळा लाटलेला आहे. जरासं जाडच घ्यायचं आहे कापताना, म्हणजे फुगतात चांगल्या, म्हणून मोठा गोळा करून घेतला आहे. तो पूर्ण लाटून घेतला आहे आणि त्याच्यानंतर एक डब्याचं टोपण होतं मोठं माझ्याकडं, त्या टोपणाने ह्या कापलेत मी. तर अशा मोठे मोठे पुऱ्या होत्यात त्यामुळे. तर हे असे प्रकारे मी सर्व पिठाच्या कापून घेतल्यात आणि गरम गरम तेलामध्ये आता तळायचे आहेत. लगेच तळल्या तर त्या फुगतात चांगल्या आणि वेळ लावला तर त्या फुगत नाहीत, त्यामुळं गरम तेलात लगेच सोडायचे आहेत. सोडल्यानंतर थोड्या वेळानं त्याच्यावर कडेचं तेल पुरीवर घालायचं आहे, म्हणजे पुऱ्या चांगल्या फुगतात. आता फुगून आलेली पुरी तुम्हाला दिसत असेल तर वरती तेल मारलं गरम की लगेच वरती फुगून येतात किंवा चांगल्या भाजल्या जातात. पलटायच्या पुऱ्या आणि सर्व पुऱ्या अशा पद्धतीने भाजून घ्यायच्या. मस्तपैकी आपली पुरी भाजी मस्त रेसिपी तयार झाली. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओ पूर्ण पहा. एक एक लोक व्हिडिओ बघतात, पूर्ण बघतात, पण लाईक करत नाहीत, सबस्क्राईब करत नाहीत. तर असं करू नका. प्रत्येक यूट्यूबरनं प्रत्येक रेसिपीसाठी खूप मेहनत घेतलेली असते आणि मेहनतीने व्हिडिओ बनवलेला असतो. तर ते व्हिडिओ बघत चला, त्याला रिप्लाय देत चला आणि सबस्क्राईब लाईक करत चला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर आपली ही पुरी भाजी खूप छान झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद. बघा पुऱ्या किती छान टम्म फुगल्यात आणि भाजी पण खूप सुंदर झालेली आहे. खरंच व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा. परत एकदा सर्वांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.